नमस्कार, जय श्री माताजी. मी धनश्री SwarVed Recipe आपले स्वागत आहे. गणपती बाप्पाच्या आवडीचे फूल आणि पदार्थ म्हणजे जास्वंद आणि मोदक. त्यामुळे आज आपण जास्वंदीच्या फुलाचे गुलकंद उकडीचे मोदक बनवणार आहोत. हे मोदक दिसायला जेवढे सुंदर आणि सुबक आहे तितकेच हे खाण्यासाठी पण खूप चविष्ट लागतात. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण मोदक बनवण्यासाठी सुरुवात करूया. गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवला होता. पॅन गरम झालेला आहे. यामध्ये मी एक चमचा तूप टाकून घेते. तूप पातळ झाल्यानंतर आपल्याला यामध्ये एक कप किसलेला खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे आणि हा किस तुपामध्ये आपल्याला एक मिनिट मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हा मी ओल्या नारळाचा खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. जर तुमच्या इथे ओल्या खोबऱ्याचा किस नसेल तर तुम्ही बाजारात जो कोरडा खोबऱ्याचा किस मिळतो तो देखील या ठिकाणी वापरला तरी चालेल. एक मिनिट तुपामध्ये मी खोबऱ्याचा किस भाजून घेतलेला आहे. यानंतर आपण यामध्ये दोन चमचे गुलकंद टाकून घेणार आहोत. यानंतर एक कप यामध्ये आपण रोज सिरप टाकून घेणार आहोत आणि हे सर्व आपल्याला खोबऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढा आपण किस घेतला आहे तेवढंच आपल्याला यामध्ये रोज सिरप घ्यायचा आहे, कारण आपण यामध्ये साखर टाकलेली नाही. यामध्ये रोज सिरप टाकल्यानंतर रोज सिरप पातळ होतं, त्यामुळे आपण असं चमच्याने एकसारखं मिक्स करत आपण हे शिजवून घेणार आहोत आणि याचा घट्टसर गोळा होत नाही तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. सारण आपलं घट्टसर झालेलं आहे. यामध्ये मी एक चमचा बदामाचे तुकडे टाकून घेते, एक चमचा काजूचे तुकडे टाकून घेते आणि हे या सारणामध्ये पूर्ण मिक्स करून घेते. काजूचे तुकडे आणि बदामाचे तुकडे आपण जेव्हा तूप गरम केल्यानंतरच हे त्यामध्ये ते घालायचे आहेत, तेव्हा मी विसरले, त्यामुळे मी आता हे घातलेले आहेत. आपलं सारण तयार झालेलं आहे मोदकाचं. हे मी असंच बाजूला थंड होऊ देते. यानंतर आपण मोदकाची उकड तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एक वाटी तांदळाच्या पिठासाठी मी या इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आंबेमोहर तांदळाचं मी पीठ बनवलेलं आहे. यानंतर आपण यामध्ये एक चमचा तूप टाकून घेणार आहोत. उकडमध्ये तूप टाकल्याने मोदकाला छान चकाकी येते. अर्धा चमचा यामध्ये मी मीठ टाकून घेते. यानंतर यामध्ये मी अर्धा कप रोज सिरप टाकून घेते. रोज सिरप पाण्यामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आपण या पाण्याला एक उकळी येऊ देणार आहोत.
पाण्याला उकळी आलेली आहे. यामध्ये मी एक वाटी तांदळाचं पीठ टाकून घेते आणि तांदळाचं पीठ आपल्याला या पाण्यामध्ये अगदी पटपट मिक्स करून घ्यायचं आहे. उकडीचे मोदक बनवण्यासाठी आंबे मोहरच तांदूळ उकडीच्या मोदकासाठी घ्यायचा आहे. तो चवीला पण छान लागतो आणि त्याची उकड पण छान होते. तांदूळाचं पीठ बनवण्यासाठी मी अर्धा किलो आंबे मोहर तांदूळ घेतले. ते सात ते आठ पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि ते तांदूळ फॅन खाली वाळवून घेतले आणि ते गिरणीमधनं दळून आणले. अशा प्रकारे मी हे पीठ बनवलेलं आहे. पाण्यामध्ये पीठ छान मिक्स झालेलं आहे. यावर झाकण ठेवून आपण दोन ते तीन मिनिटं हे पीठ वाफवून घेणार आहोत. दोन मिनिट आपली उकड छान वाफली गेली आहे. ही उकड मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि उकड गरम असल्याने आपल्याला ही हाताने मळता येणार नाही, त्यासाठी मी वाटीला तूप लावून घेतलं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला ही उकड मळून घ्यायची आहे. वाटीने मी उकड मळून घेतलेली आहे. आता ही उकड थोडी कोमट झाली आहे, त्यामुळे मी हाताने मळून घेते. जेवढं तुम्ही जास्त वेळ ही उकड मळाल तितकाच तुमचा लुसलुशीत आणि मऊ असा मोदक तयार होतो. अशा छान छान रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी माझ्या SwarVed Recipe चॅनलला सबस्क्राईब करा. त्या शेजारील बेल आयकॉनचे बटन नक्की दाबा, म्हणजेच मी जी रेसिपी टाकेल ती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. उकड मी मऊ मळून घेतलेली आहे. यावर मी झाकण ठेवून ही बाजूला ठेवते. आपलं सारण पण छान असं थंड झालेलं आहे. मोदक बनवण्याआधी आपण पाणी उकळायला ठेवणार आहोत. कढईमध्ये मी एक तांब्या पाणी टाकून घेते आणि झाकण ठेवून हे पाणी आपण उकळू देणार आहोत. आता आपण मोदक बनवणार आहोत, त्यासाठी मी पोळपाटाला तूप लावून घेतलेलं आहे आणि एक गोळा अगदी आपल्याला मोदक बनवण्याआधी पण आपल्याला मळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात क्रॅक पडलेला नाही, म्हणजेच आपली उकड छान अशी वाफली गेलेली आहे आणि तयार झालेली आहे. याची मी एक पारी लाटून घेते. अशा प्रकारे आपल्याला पारी लाटून घ्यायची आहे. पारी मी लाटून घेतलेली आहे. यामध्ये आपण दोन चमचे सारण भरणार आहोत. हा मोदक मी मोठ्या साईजचा बनवत आहे, त्यामुळे मी यामध्ये दोन चमचे सारण टाकलेलं आहे. आणि या पारीच्या आपल्याला अशा प्रकारे पाच पाकळ्या करून घ्यायच्या आहे, कारण जास्वंदाच्या फुलाला पाच पाकळ्या असतात, त्यासाठी मी अशा प्रकारे या पाच पाकळ्या करून घेते. अशा पाच पाकळ्या बनवल्यानंतर मधून आपल्याला अशा प्रकारे प्रेस करून हे बंद करून घ्यायचं आहे, म्हणजेच तिथून आपलं सारण वरती बाहेर निघणार नाही. आणि एका पाकळीला अशा प्रकारे आपल्याला प्रेस करून करून गोल फिरवून त्याला फु पाकळीचा आकार द्यायचा आहे. पाकळी आपण गोल गोल प्रेस केल्यानंतर ती सर्वात खाली मोदकाच्या इथे चिटकवायची आहे, म्हणजेच आपण जेव्हा हे मोदक उकडू तेव्हा ती उलणार नाही, त्यासाठी आपल्याला अगदी प्रेस करून ती खाली चिटकवून द्यायची आहे.
मोदकाच्या आपल्या पाचही पाकळ्या मी छान अशा बनवून घेतलेल्या आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त असा आपला जास्वंदाच्या फुलाचा मोदक तयार झालेला आहे. हा मी एका प्लेटमध्ये ठेवते आणि अशाच प्रकारे आपण दुसरा देखील मोदक बनवणार आहोत. हे मोदक यावर्षी तुम्ही तुमच्या गणपती बाप्पासाठी नक्की बनवा. अशा प्रकारे मी दुसरा पण मोदक बनवून घेतलेला आहे. दुसरा पण मोदक आपला अगदी छान असा तयार झालेला आहे. अशाच प्रकारे मी सर्व मोदक बनवून घेते. एक एक करून मी सर्व जास्वंदाच्या फुलांचे मोदक बनवून घेतलेले आहे आणि हा आहे एक उकडीचा मोदक. आता आपण हे मोदक वाफवून घेणार आहोत. त्यासाठी मी पाणी उकळायला ठेवलं होतं. पाणी आपलं उकळलेलं आहे. यामध्ये मी चाळणी ठेवून घेते आणि चाळणीवर मी ओला सुती कपडा ठेवलेला आहे. त्यावर आपल्याला एक एक करून असे हे मोदक ठेवून घेणार आहोत. सर्व मोदक मी चाळणीवर ठेवून घेतलेले आहे. यावर आपण झाकण ठेवून हे मोदक पंधरा मिनिटं वाफवून घेणार आहोत. पंधरा मिनिट झाले आहेत. आपले उकडीचे मोदक उकडले का ते बघूयात. तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले उकडीचे मोदक उकडले आहे आणि एकही मोदकाला आपली क्रॅक गेलेली नाही. अगदी मस्त असे आपले मोदक तयार झालेले आहे. हे मोदक तुम्ही गरम असल्यावर खाऊ शकता किंवा थंड झाल्यावर पण खाऊ शकता, पण मला हे गरमागरम खायला आवडतं, त्यामुळे मी हा एक मोदक घेत आहे. त्यावर मस्त असं तूप घ्यायचं आणि अशा प्रकारे मोदक सुरीने कट करून छान असा खाण्यासाठी आपला मोदक तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता आतून पण सारण छान मोदकामध्ये भरलं गेलं आहे. सुबक आणि सुंदर, चवीला चविष्ट आपले मस्त असे जास्वंदाच्या फुलाचे गुलकंद उकडीचे मोदक बनवून तयार झालेले आहे. हे मोदक नक्की तुम्ही बनवा. तुमचे मोदक कसे झाले मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला माझी मोदकाची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या रेसिपी भरपूर शेअर करा. तुम्ही माझा आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच आपण एका पुढच्या छानशा रेसिपीला भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. जय श्री माताजी.